नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या ganeshbajarbhav YouTube चॅनलमध्ये. आजची तारीख आहे 17 जानेवारी 2024. आज आपण लातूर जिल्ह्याचे रिअल soyabean बाजारभाव बघणार आहोत. तर video चालू करायच्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली जे घंटीचं बटन दिसेल ते बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे रोज बाजारभाव video अपलोड होतील ते तुम्हाला लवकरच बघायला मिळतील. तर चला शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता video करूता चालू. तर बघा शेतकरी मित्रांनो, बाजार समिती लातूर आज लातूर market ची soyabean ची आवक आलेली आहे 2055 क्विंटलची आणि soyabean ला जास्तीत जास्त दर आहे 4760 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 4600 रुपये प्रति क्विंटल. आणि शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे आदर्श ॲग्रो इंडस्ट्रीज लातूर. तर soyabean चे भाव आहे 4750 रुपये प्रति क्विंटल. soyabean ची क्वालिटी चांगली असेल 4650 रुपये, 4700, 4750 रुपये असे लातूरचे बाजारभाव आहेत. तर चला शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान, धन्यवाद.